भैया शेठ ट्रॅक्टर बसलेला आहे. आणि आज खालतीकडे ठरलंय, खालतीकडचं मिटवे आज. हो, इथं ठिबक नवीन आणायचं ठरलंय. खालतीकडे आज लाईट आहे रे आज. हां, कॉलेजवर म्हणजे आपलं लाईट बरोबर चेक होईल, एक एक रान मिटव्या, म्हणजे आपलं परत अड्डा आपलं खेळायला बरं पडेल. हा, तर विषय असा झालेला आहे की आम्ही करणार होतो इथलं ठिबक ह्या वस्तीवलं, तर ठरलं की नवीनच ठिबक करायचं सगळं, कारण की ह्या जुन्या पाईपा ते आहे ते चॉकअप, त्या पाईपा झाल्या ते खराब. मग ठरलं आता नवीन करायचं. मग सगळ्या रानात आम्ही करणार आहे नवीन ठिबक, म्हणजे इकडं आणि माळाला असं 4 एकर ठिबक नवीन करायचं आहे. आणि खालतं आज म्हणजे कॉलेजजवळ जे रान आहे आपलं तिथं आज लाईट असते. मग आता तिथंच जाऊन ठिबक करणार आहे, म्हणजे लाईटीबरोबर आपलं चेक पण होते ठिबक. म्हणजे सगळीकडे आपलं ठिबक झालं की मग ह्या साहेबांचं आपलं मैदान खेळायला आम्ही आपलं मोकळं झालो. हा ना रे बाजे, हे बाजे पावार ते जवळ गेले तोंडाजवळ, त्याला वाटतंय न येसनं झालणार आहे. आज औषध नाही काय नाही पाजलेलं, आज सकाळपासून म्हणजे कामातच आहे. त्यात मोटर आपली बंद होती 4-5 दिवस, 4-5 दिवस पण नाही. हे सर पुढं पुढं सर बाबा पुढे सर, 4-5 दिवस पण नाही तरी महिनाभर तरी बंद होती. म्हणजे जी शेड मोटर चालू असते ती कायम ती बंद होती. मग ती चालू केल्यानंतर हे धुवून वगैरे घेतले सगळं. हे बघू शकता नवीन गँग आपली, उलट्या पक्काची गँग खेळायला लागली. का असं का दिसतंय इकडं काय का? आणि ह्यो काल माझ्या अंगावाल्याला बापरे, ही शेड बसली बघा निवांत. आणि उद्याचा फेरा पण आम्ही केलेला आहे कॅन्सल, कारण की उद्या आहे काय आहे उद्या अरे ती काय ती पाळती ती काय म्हणते त्याला, ग्रहण, ग्रहण आहे ग्रहण. मग ग्रहणात ठरलं की बैल गया वगैरे काहीच बाहेर काढायचं नाही. म्हणजे असं मला घरातली पण म्हटले ते आणि बाहेरची पण म्हटले की ग्रहण आहे, फेरं कॅन्सल करा. काय रविवारचं मग सोमवार फेरं टाकायचं तिला, एवढा दिवशी एक दिवस पुढं जाईल, त्यामुळे आम्ही कॅन्सल केले. आणि भाज्याचा काय फेरा कॅन्सलच केला आहे. जेव्हा आदमापूरला आपण घेऊन जाईल, बाळूमामा दर्शन घेईल तेव्हाच आपल्या शेटचं फेरं काढण्यात येतील, बाजा शेटचं. आणि हा जो मोडलेला आहे आपल्या थारचा, मग म्हणून नवीन आणलेला आहे. आणि हा जो आपल्या नंदींना मोडलेला, हा मोडलेला आहे किलर आणि काशीगावचा एक नंदी होता, या दोघांनी. श्रीषाची मम्मी बघा इथनं बघते आणि मला म्हणते काय करताय. काय नाही बघ, निवांत निवांत बसलो निवांत.
तेच की काय काम नाही, काय नाही बघ, काय कामच नाही.
रायबा बसतोय का नाही?
तेव्हा काय बसलाय, कॅमेरा फिरवा की.
बघा की, काल सांगितलं बसला नाही. एक मिनिट.
इकडं आहे राय बा. हा तिकडं फिरवते अशी, कसं फिरतोय बघा की.
आलेच. हो, तिकडनं ते कॅमेरा बसना ना, सेट होईना.
कसं वाटतंय आईला, वेगळंच वाटतंय कॅमेरा फिरायला लागलं. हा
बसलाय निवांत.
कसं बसलाय बघ, काल ऐकलं नाही तुझं ते.
रायबा, ये रायबा.
बर
आता बसायला तुझ्याजवळ.
खाल तिकडे जाणार आहे कॉलेजजवळ,
का?
तिथलं ठिबक करायचा, लाईट असते आज.
होय, बर बर, ठीक आहे.
चला बोकड मामा कसं करतोय बघा.
काय दाखवते काय?
बाळ तिकडं आहे,
सीसीटीव्ही.
ते आडुशाला आहे, आईच्या आडुशाला आहे.
हा.
ही लाली बघा लाली, इकडं बाळ आहे, कायम आईला चिटकून उभा राहतोय. ऐ आला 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 आला, हा हा बाहेर यायचं आहे, बाहेर यायचं आहे, बाहेर यायचं आहे, बाहेर यायचं आहे, बाहेर यायचं आहे म्हणतो मला, बाहेर यायचं आहे. आता नाही बाळा, आता डायरेक्ट सोमवारीच तू बाहेर येणार हा नाही ग,
हा?
सोमवारीच आता बाहेर येणार हा नाही तो, उद्या पण नाही.
उद्या पण नाही, सोमवारीच.
होय, उद्या काय आहे?
उद्या ग्रहण आहे.
ग्रहण. मग ग्रहणात बाहेर म्हणजे काय करायचं असते, काय करायचं असते ग्रहणात?
ग्रहण. कशाला रिस्क घ्यायची?
हा
ग्रहणात देवाचा पूजा पाठ करायचा असतो, पूजा पाठ करायचा असतो.
हा राहू दे, सोमवारी टाकू फेर. हा
होय.
बरं चला जाऊ का?
चला. अहो, जेवण भाकरी करू काय?
नाही नाही डाईट. हा मी बायांना शेड मागची घाण काढली, शेड मागची ना, शेडच्या कडेची लय घाण झाली बेकार, ती घाण काढली. आता अंगाच्या आग व्हायला लागल्या. कारण मेन काम होतं आज भरपूर म्हणजे भरपूर दिवसातनं कॉलेज जवळच्या रानात आलोय. पहिलं जुनं व्हिडिओ काय काय बघितलं असेल, ते रान बघितलं असेल, काय काय नवीन बघते शेअर करा म्हटलं. तर कॉलेजजवळ म्हणतो म्हणजे काही कॉलेज आहे इथं, आणि इथं रान आपलं, ही एक पट्टी आहे आणि ही नारळी झाड आहे का इथनं वर एक पट्टी आहे. आता ह्यात लागण केली आणि मला वाटतं मी दररोज व्हिडिओ म्हणतो ठिबक करायचं ठिबक करायचं. ह्यात पाईप हातरून ठेवल्या, कधी चेक केलेलं नाही अजून, खालच्या पटक्यात पाईप हातरायची त्या. म्हटलं ही एकदा ठिबक केलं म्हणजे आता पाऊस पण संपत आलाय, म्हणजे आपलं भैयाला आणि मला अड्डे खेळाय बरं, मी भैयाच पाळणार आता, सुट्टी नॉट. तर ही बघू शकताय लागण कशी आली मस्तपैकी.
कुठं आता ही काय ही एक सरी राहिलं फक्त बहुतेक. नाही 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 नाही, हा मग हेच काही पाटक म्हणतोय का नाही तुला, ही एवढं राहिले आणि ते आडवं हे काय पाईप येत आहेत. मग इथनं सबलाईन जोडायचे, प्रेशर आहे भरपूर काय, त्यामुळे विषय नाही. एकदा ही जोडलं का नाही पाहिजे टेन्शन गेलं, नुसतं याचं हॉल फिरवायचं नाही, सारखं काय काय लागणार.
आता सीझन चालू.
यात काम उरकून घेऊया आधी काम बाबा. मला काही छटाय लागते
होय, सातणार आहे.
सागवान येणार आहेस? होय, तुला म्हणत होतो ना सगळ्यात उंची नारळ आपली असणार असं वाटतंय मला. हे बघू शकताय
चढाव आहे.
तरी पण लय उंची आहे.
खाली चला.
आज्याच्या काळा बसून असेल आजीच्या आमच्या. चिक्या चिक्या पहिल्यांदा आला असल्या राहणार का आलाय? तर त्यात घेतो ठिबक करून. तिथे एक विहीर आहे आपली, तिथं तिथं नाशक मारलं पाहिजे आता. तर तिथे काय इथं एक ती समायिक आहे आणि एक तिकडं आहे, ती पण एक समायिक आहे. ते तीन विहीर आहेत. ही पट्टी बघा, ही एक ऊसाची पट्टी आपल्या इकडं आहे. त्यात आता ऊस आहे, खोडवा आहे, खोडवं खोडवं शक्यतो करून ठेवत नाही आम्ही. तर ही वाट्यान दिले रान, ते म्हणला खोडवं ठेवूया, ठेवा म्हटली नाही. इथनं डांबापासून त्या ऊसापर्यंत अशीच खाली तिकडं आहे. चला चिक्या का बावारलायस? तर आम्ही बघायला आलेलो आधी, म्हटलं काय कसं इथे लागतं बघितलं पाहिजे आम्हाला. तर विषय कसा केला पाहिजे, इकडं पण ठिबक हाताला पाहिजे. ह्यात लय डोकं चालवायला लागणार आहे. चला बघा हेटू कासेगाव. ह्यात एक लाईन आली आडवी, पण इकडं कसं करायचं ठिबक?
खाली आहे ना का?
खाली नाही, पाईप नेली पाहिजे इथनं अशी तिकडं.
ते आहे ना तिथं.
ते नाही, ते जोडलेलं नाही अजून.
नाही.
होय, तिथनं आडवं असं असं आडवं इकडं.
आडवं कशाला?
आडव्या सर एक.
कुठली पाईप नाही लागणार?
इथनं जॉईंट टाकून इथे एक हॉल बसवला पाहिजे.
हां हां
आडवा उभा एक आहेच, एक बसवा लागतो तेवढा.
हां.
तिथनं जॉईंट एल्बो टाकून अशी नेली पाहिजे. नाही ह्या पाईप पाहिजे या का तशा तसंच म्हणतो.
अशी नेली पाहिजे. तेच की, आणि तिथनं का नाही, तिथनं अशा सर येत्या का नाही, सरळ पुढे न्यायची त्या पेटी बसवून खाली तुम्हाला पाठवू.
हा त्या पेटीपर्यंत तेच की. चला तर विषय असा आहे, म्हणजे तिथं पण दुकानात दाखवू शकतो आपण.
तीन घ्यायला पाहिजे.
तिथं तीन तोंडी आणायला म्हणतोस, एक तोंड इकडे गेलं, एक तोंड इकडं आलं, मग तीन तोंडीला ही पाहिजे असलं.
ही ही जी आहे की हे काय का नाही निघणार?
ह्याचं नाही निघणार, ह्याचं आपण ह्याच्यात फिट केलं.
मग ते आणलं पाहिजे, स्क्रू आणलं पाहिजे.
स्क्रू कशाला लागते तीन तोंडीला?
तीन तोंडी ना याला असलं आणलं पाहिजे की जोडा.
हा तेच की, हे एक आणायला ना प्लेट. परत मग हिथंही फिट झालं, बरोबर आहे का?
हां हां.
आणि हिथं पाणी काढायचं म्हणल्यावर ही आता काय केलं पाहिजे, वरचं घे ही खोलाय ते आता ते झाली पॅक, ते कापून त्याच्यावर पाईप चढवून, नाही तर सरळ सगळ्यात साधा सोपं सांगतो.
ती खोलायचं. सरळ.
हां तू म्हणतोय खालनं काप्या, खालनंच तीन तोंडी टाकायचं.
हो. आणि खाली.
ही टाकले का बघ, हिथनं पाईप वाढवे आपण, तिथं जरा उकरू काय, तिथं जरा उकरू टिकावून
हां हां हां
हे असं, तिथं पाईप एवढी घेऊ उंची खाली फिट करून, बरोबर आहे का?
हां हां हां.
इथनं तीन तोंडी टाकू, एक पाईप इकडे आला,
तिथं बसणार का तीन तोंडी बघा, का माहिती आहे का, तिथं लय जवळ जवळ जॉईन आहे, जॉईन आहे सगळं.
खाली उकरायचं म्हणतो रे मी,
तरी पण
खाली कॉलर टाकून पाईप वर घ्या, आलं ध्यानात?
अहो इथे कॉलर आहे बघा इथे.
हा तीच की, म्हणून खालनं उकरून खालनंच पाईप कापायची.
हां हां
असं आहे भैया आपली कामं. आता कालचा एक टेक घेऊया आणि आजचा एक टेक घेऊया.
हां
आणि महत्त्वाचा आज शेअर करायचा, आपण 2-3 दिवस झालं म्हणतोय की शेअर करायचा, शेअर करायचा, शेअर करायचा.
हां हां
तर पर्सनल मेसेज पण यायला लागले ते, दादा काय शेअर करणार आहे नक्की फॅमिलीबरोबर, तुम्ही अजून महत्त्वाचा विषय सांगितलेला नाही.
हां.
तर विषय असा आहे की ही शेट काय करायचं आहे, एक्सचेंज करायचं आहे.
हो. एक्सचेंज. हो
कारण की आता ब्रह्मा इथं आणल्यापासून पळतोय का पळतोय, त्याला स्पीड आहे, दोन खांदी आहे, चारी खांदीत असं म्हणा गेला तर आहे.
होय.
तर विषय काय आहे, ब्रह्मा आहे बडाव आणि आपल्या भागात बडाव चालत नाही.
हो
आणि आम्ही एक्सचेंज असा करणार आहे की जिथून आपण बाबरे आणला आहे आणि जिथून ब्रह्मा आणला आहे तिथनं आम्ही एक्सचेंज करणार आहे.
हो.
कारण की ती दोन वासरं चांगली देतो म्हणते ते आम्हाला.
तीन दोन वाजता चांगली ती. हो
आणि इथं आम्ही ब्रह्माचं बघितलं, म्हणजे द्यायला बघत होतो, खरं ती बाडावाई म्हटल्यावर तयार होत नव्हती द्यायला.
हो.
तर ब्रह्मा घ्यायचा द्यायचा निर्णय काय घेतला आपण?
त्यासाठीच.
म्हणजे दोन वासरं आपल्याला चांगली देतो म्हणली ती आणि त्यात ती वासरं तर घडतील तर पुढे भविष्यात.
दीपक शेठ. होय.
आता ह्याला घडवायचं म्हटलं तर ह्यो आता झाला साहेब.
सायदा ते झालं आणि गाड.
म्हणजे घडू शकतोय सगळं, काय बडाव पळत नाही असं नाही, बडाव पळतील सगळी. पण
खरं प्रजा पण वाढायला लागली हा.
हो, आपलं ती वासरं आणून आपलं तेच जरा तयार करून.
त्या त्या बाबांनो बघू, भविष्यात आम्ही चांगली रक्कम आली तर ती वासरं पण देणार, कारण की आपलं टार्गेट इकडे एक आहे आणि ही एक बाबरे एक आहे आणि बाजी एक आहे, तीन टार्गेट आहे.
हो. हो. होय.
आणि आता एक झालंच हे चार.
हो.
आता या रायबाच्या यायला काय होते भविष्यात काय माहित.
येईल आता ती पण येईल. ती बारकं एक आहे.
ते एक दीड. हो, इकडे एक भादरा एक आहे, त्यामुळं ही कमी करायचं आपल्याला, उगाच तिकडं तर पळेल त्या भागात, आणि त्या भागात 700 फूट अंतर असते फक्त.
हा, त्यांच्या इकडे. हो, तिकडं चॅम्पियन आहे आपल्या इकडे त्याला म्हणजे.
हां, तिकडे चॅम्पियन आणि आपण फॅमिलीवर शेअर केलंच की
हो.
खोली त्याची बक्षिसानं भरलेली आणि ह्याचीच आहे, आज खोटं नाही काय नाही, कारण तिथं पळतो निभार आणि तिथं 700 फूट अंतर आहे फक्त आणि तिथं 5-6 राऊंड असतील, त्यात तो नंबर करतोय.
हो. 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 हो.
मग तिकडं आपलं तर लागेल सुराला. मग ते 3 दिवस झाले त्यांच्याबरोबर बोलणं होत होतं खरं. आज अजून म्हणजे <clears throat> त्यासनी म्हणलं आधी वासराचा व्हिडिओ पाठवा, कुठली दोन आहे ती, मग त्याच्यावर आम्ही ठरवतो म्हटलं काय ते विषय का ना चिक्या काय करेल.
हो.
तर हे विषय आहे हेच शेअर करायचा होता. आणि घ्या आम्हाला पण समजून घ्या काय काय ब्रह्माचं फॅन आहे ते, ते म्हणते ब्रह्मा देऊ नका कशाला देता.
होय. नाही, सगळेच आता पोटासंग धरून बसलो तर.
मग सगळं जर पोटावर धरलं तर आपण इथंच राहणार, पुढली वाटचाल होणार नाही.
हो. आपलं आपलं कायच होणार नाही.
मग आता शेव दिला की आता समजा ते भविष्यात आपण दोन आणणार आहे हे देऊन, त्यात वाटली रक्कम चांगली आली ती दोन्ही पण आम्ही देऊन टाकणार.
हो. हो हो, आणि जर त्यात चांगली टॉपमध्ये पाहिली तर ठेवायची.
त्यात हां त्यात कळतंच आपल्याला फेऱ्याला कसं पळतंय काय, ती जर चांगली राहिली तर मग ती ठेवणार.
हो, बरोबर. हो.
तसं म्हणा गेला म्हणजे आम्ही ब्रह्मा एक्सचेंज करणार होतो कशावर, तो बादशाह सेम बाबऱ्याची डुप्लिकेट आहे सेम, बाबऱ्यापेक्षा स्पीड जास्त आहे म्हणते ती.
हां. हो. हो. हो.
तर विषय काय आहे, आपण ब्रह्मा आणला किती रकमेला, त्यांचं भाडं होतं 70,000, सॉरी 30,000, 30,000 भाडं त्यांचं, 10,000 आपलं, म्हणजे झालं 40,000 रुपये.
हम्म. हो. 30,000.
ती काय म्हणत होती ते चालतं ब्रह्मा द्या तुम्हाला बादशाह देतो, आम्हाला भाडं द्या फक्त. आणि म्हणलं भाडं त्यांचं 30, आपलं जायचं तर 10 निपाणीपर्यंत झालं 40,000 रुपये भाडं.
चाळीस. आधी ह्याचं पैसे गेले.
आणि ह्याचं गुंतवलेले पैसे वेगळं.
हो.
त्याला म्हटलं विषय कट, म्हटलं ब्रह्मा इथं कुठं तर बघतो पार्टी.
हो.
तर मग भैया शेटनं मग एक दुसरा ऑप्शन दिला की मग असं करा दोन आदत वासरं द्या आणि ब्रह्मा घ्या.
चांगलं. हो. हो.
त्यातनं 3 दिवस झाले चर्चा चालू होती, तेव्हा म्हणत होतं एकच देतो. आम्ही म्हटलं एक नाही चालत आम्हाला, कारण की परवडलं तर पाहिजे.
हो. होय. आधीच.
आता हे किती रक्कमला घेतले आपण, त्याच्यात दोन तरी पाहिजे तिथं वासरं.
होय. होय.
मग परत म्हणजे बरं चालतं 10,000 रुपये भाडं द्या, नाहीच म्हटलं रुपये नाही आपल्याकडे, म्हटलं निपाणीपर्यंत येतो घेऊन याला, तिथनं परत तुम्ही तिथंपर्यंत या, मी हे करेल.
हो. हो.
ती पण वासरं आधी म्हटलं व्हिडिओ पाठवा, नाही कुठले <laughs> कुठले पण दोन भरणार
हां, असं ठीक. होय. नाही, एका वासराचा त्या व्हिडिओ बारक्या पाठवतात पाठवा.
ते एक आहे.
हां.
अजून एक आहे तर वासरं एक तर चांगलं आहे, काय विषय नाही.
हां.
आता दुसरं वासराचा व्हिडिओ बघायचा आणि त्यासनी ते आणि सांगितलंय, म्हटलं तुम्ही जशी वस्तू पाठवता तसं तुमचं तिथं नाव म्हणजे इथं नाव देईल, आणि चांगली वस्तू गावली तर तुम्हाला 100% एक ना 100रात एक दोन गेला की तिथं येईलच, कॉन्टॅक्ट करत तुमच्याबरोबर.
हो. हो. होय, बरोबर. हो. हो.
जसं की बाबऱ्या कसा आपल्याला दिला त्या टाईपमध्ये बाबऱ्या तर बाबऱ्यापेक्षा जास्त स्पीडचा बादशाह होता, फक्त आपण त्या 30,000 भाड्यासाठी कॅन्सल केला, कारण एक तरी आम्ही आहे कोतेव <laughs> बरोबर म्हणलं यो जाऊ दे.
होय. <laughs>
मग ती दोन वासरं आणायची, ती दोन वासरं समजा भविष्यात आले पैसे बेचे नाही का, कारण की आपलं टार्गेट आहे एक बाबऱ्या दोन, भाज्या तीन आणि बाजरा आणि एक बारका आता झाले.
हो.
आता रायबाच्या यायला झाली ते आपण ठेवणारच आहे, काय विषय नाही.
हो. होय. आता सगळीच ठेवत बसलो तर मग किती होतील?
किती आणि ह्याला कुठं मैदान केली का आपण म्हणजे थांबत नाही आता.
हो. थांबूनच आहे.
रायबा हे ह्याचं बाबऱ्याचं मैदान करणार आम्ही. आज द्या होता फेरा, आज रविवार आहे ना, आज रविवार म्हणजे फेरा द्यायचा होता.
हो.
आज आहे काय ना ग्रहण, आज लय कडक ग्रहण आहे म्हणजे असं म्हणते रे.
ग्रहण.
आता त्यांच्यानुसार आपण पण वागलं पाहिजे रे.
हो.
ते म्हणजे रानात बैल बाहेर काढायला नाही, काहीच करायचं गप
होय, बरोबर.
हो.
बसायचं. मग बाबऱ्याचा फेरा द्यायचा होता, ज्याच्यावर आपण मैदान खेळायला नाही का त्या नंदीवर.
हो.
मग ती दादा म्हटले काय करायचं, मी म्हटलं असं असं आहे. मग ते म्हणले चालतंय. मग म्हटलं सोमवार टाकल्या. ते म्हणले आम्ही सोमवार झोपत नाही म्हणजे उद्या. मग म्हटलं मंगळवार. मग ते म्हटलं मंगळवार फेरा टाकायचा आणि लगेच बाबऱ्याचं मैदान करायचं आणि त्याच्यावर आपण मैदान करायचं आहे बाबऱ्याचं.
हो.
तो नंदी म्हणजे गुलाबातला आहे, काय विषयच नाही.
चांगला होय.
फक्त म्हणजे तर कसं पळतंय बघूया, कारण की त्यांच्या नंदीला हाय स्पीड, हे खाली तळ आहे जास्त आणि तो पण आहे दुसरा आणि तो पण आहे दुसरा, दुसरा आहे ना भैया तो.
हो. हो. होय, गाडी पाहणं चांगलं.
मग ते म्हणजे ते तळासाठी मला बघायचं. म्हणलं बाबऱ्याला काय विषय नाही म्हटलं, जास्त तळाची बैल त्यावर घातली काय गडी सरकलेला नाही, त्यामुळे काय विषय नाही.
हो, तळा. हो. नाही होय.
मग बाबऱ्याचं मैदान त्या मंगळवारच्या जेव्हा ठरवायचं आहे कुठलं पडेल ते, मग ओपनच खेळ पाहिजे आपल्याला, नाहीतर दुसरा बैल
दुसरा बैलाच हो.
ते. आणि बाज्याचं म्हणशील बाज्या शेट कालच्या व्हिडिओत बोललोय मी, कालच्या परवा बघितला का तुम्ही व्हिडिओ?
माहेर कुठे?
हा तुझे बॅलन्स संपलाय. बाळूमामाच्या नावानं चांगलं करणार. आणि मग काय झालं, मग तुला दोन तीन वेळा बोललो आणि त्याला टाकायच्या आधी पण म्हणलेलं माहिती आहे लय वेळा तुमच्यापाशी पण म्हणले आधी फिरव बाळूमामा दर्शन घ्यायचं, मग फेरा काढायचा, जय बाळूमामा करायचं आणि मग बाबाला फेरा काढायचं.
हो. होय, म्हणलाय की बाळूमामाला जाऊन यायचं मग फेरा टाक.
मग बघू आता योग आला तर म्हणजे आता योग घेऊन जाताना भाज्याला पण घेऊन जायचं, कारण निपाणीतनं किती 20-30 किलोमीटर आहे वाटतं आदमापूर.
हो.
होय, आपण तिकडंच आहे.
मग तिथनं काय करायचं,
बाज्या नेऊन यायचा.
भाज्या नेऊन यायचा, ती साहेब गेलं की मग ती दोन आणि भाज्या
हम्म.
गाडी
तीन बाळूमामा.
बाळूमामा दर्शन घेऊन आणायचं मस्तपैकी.
हम्म.
फक्त विषय काय आहे ते पैसे तो रस्ता देणार आहे का तुम्ही
हम्म.
आहे की.
आहे होय.
कुठला तो नाही, तो तिथनं नाही जायचं आता आपण कुठल्या त्या टोल नाका त्याच्या पुढलं ते चेक चेक
मग ते कागदपत्र ते चेक करते ते.
तिथनं नाही जायचं आपण.
मग
शॉर्टकट पर्यंत गेलो माहिती बाळूमामाला दर्शनाला, तिथनं तसंच टोल नाका ते काय हे लागलं नाही, चेकपोस्ट लागलं नाही बघ, आला का रस्ता यायला?
हां हां, परत येताना मागं त्या टोल नाक्याला आलो आपण, ते तिकडनं पुढं तसंच गेलो.
हा मग ते त्याच रस्त्यानं इकडे निघायचं निपाणी.
हम्म.
आणि समजा काय झाला प्रॉब्लेम तिथं अडवलं बिडवलं तर आपण फॅमिली मेंबर आहे तुम्हाला म्हणजे फोन करा.
हो. होय होय, सबस्क्राईब ते आलेले.
हा, ते बघू मग काय लागलं. माणूस 5-10 हजार रुपये सांगितलं तूच की 5,000 रुपये द्यायला लागतील म्हणून.
होय, होतो की पाच.
अरे म्हटलं काय हो किती जातोय तेव्हा नाही गेलेलो का? नाही नाही बाबरे आणा गेलो तेव्हा इथं पोहोच झाला.
हो. मग काय म्हणले?
परत 1000 रुपये बाबा मागून त्याला आता जाण करताना न्यायला पाहिजे आप्पाला, आप्पाला चल म्हणायचं आप्पाला
आप्पाला हो.
आपाल आपाल.
भरती द्या आपली गाडी आहे.
होय.
हो.
मग तो निर्णय आम्ही घेतलेला कमेंटमध्ये नक्की सांगा योग्य आहे की अयोग्य आहे. माझ्या मते योग्यच येणार, कारण की आपल्या फॅमिलीने पण विचार केला पाहिजे आपला जरा का नाही.
होय.
केला पाहिजे तर का नाही आता सगळेच पोटासंग धरून बसलो तर त्या सीझनला पण टिकली लागायची नाही कोणाला.
आता बघ की <laughs> म्हणून तर ह्यो निर्णय घ्यायचा.
होय.
आता हे म्हणल्याप्रमाणे याचं फेरं चालू केली ती, बाबऱ्या फेरं चालू केली ती.
हां. हो.
त्या साहेबांनी जाऊन तिकडं आता हे करायचं आहे. रायबाची आईली तर काही विषय नाही, आणि एक वस्तू वाढणार आणि आपल्याला महत्वाचं शेडचं काम करायचं आहे.
होय, महत्वाचं ते केलंच पाहिजे.
तिकडं आणि लक्ष घालायचं, शेड आम्ही बांधणार आहे तिकडं. हेच म्हणलं आपली फॅमिली बरोबर शेअर करावं, नाही तर लई दिवस झालं काय विषय आहे, काय विषय महत्वाचा, दादा उगाच चिघळायला लागली ती, सांगायला लागली ती.
हो. हो. हां हां.
म्हणून आम्ही ज्या वासराचं नाव ठेवलेलं नाही, त्या वासराचं नाव ह्याच्या आठवणीत ठेवायचं आहे, ब्रह्मा.
ब्रह्मा, हो. पांढऱ्याच.
मग जेव्हा या विषय सक्सेस होईल तेव्हा आपल्या वासराचं नाव पडणार आहे ब्रह्मा.
हां.
कारण ब्रह्माचं आपल्याकडे छाप आहे, ती नंबर आहे.
सगळं.
हा ब्रह्मा सासक सासक आणि ब्रह्मा त्याला करायचं दोन चार एखादी फिट,
हो. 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 लय.
तर ते इधर नको ब्रह्माचं.
होय.
यो बडाव आहे तर एवढा इद्रापणा करतोय, बडाव नव्हता तेव्हा कसा करत असेल.
काय माहिती नाक वेगळं लगेच तर फाटले ते.
मला वाटतं त्याच्यामुळे त्याने ते चिक बडाव केला असणार आहे.
होय.
आणि तेव्हा जरा गंडलं काम आमचं, मला कळालं नाही यो चिक बडाव आहे. आम्ही आपलं तिथं आलो कळालं
हो, माहित ना. आले का आलं उतरले.
म्हटलं असू दे. आता ते दोन वाजरा ते आधी विचारले, बादशाह पण विचार, बादशाह दिला का दिला तमिळनाडू, तमिळनाडूला गेला बादशाह.
हो. गेला. होय. हां हां.
स्टेटस ठेवला की
चला, फोटो पाठवले का नाही वासराचे?
नाही आज दुपारचा नाही, दुपारपर्यंत वासराचा व्हिडिओ पाठवतो म्हणले ते.
हां हां. हां
तर ह्या दिवशी आहे हे शेअर करायचं होतं. आणि आजचा व्हिडिओ एवढाच येईल, कारण की आम्हाला ठिबक करायचा आहे. आता काल दिवसभर तिकडे होतो, आता आज आणि आज शेवट दिवस आहे, कारण की आज दिवस पाळी असते तिकडं.
हां.
दिवस पाळी म्हणजे काय काहीच माहीत नसेल, दिवसाची लाईट असते त्या रानात.
हां हां.
आणि इकडं सोमवारपासून सकाळ इथं संध्याकाळची असते, सोमवारपासून इथं सकाळची असते.
हां. संध्याकाळ. असं सोमवारपासून सकाळ.
मग आता आम्हाला आज ती ठिबक चालू करून चेक करायचं आहे, म्हणून म्हटलं आजचा व्हिडिओ हे महत्वाचा विषय शेअर करूया त्या साहेबांचा. बघा आता ती व्हिडिओ आले आम्ही ठरवणार आणि झालं नंतर काय मी शेअर करणार. त्या बाळू आम्हाला आपली एक फॅमिली आहे तिथं म्हटलं की याच्या आधी आम्हाला सांगा, एक दोघं तिघ आहे ती, दोन तीन तरी आहे ती.
हां हां. हम्म, हम्म.
आदल्या दिवशी सांगा, मग आपण सांगायचं यायला लागलं त्यांचं त्यातून पण भेटायला गावलं ना बाजाला.
हम्म.
तर हे विषय आहे, जाऊ द्या नाही काय झाले, नुकसान यायला लागले या साहेबाचं नुकसान व्हायला लागलं
जाऊ दे, काय करा.
त्याचं होतंय म्हणा सगळं.
आणि आपलं पण होतं.
नुकसान उपयोग नाही हो.
हो.
बाबऱ्या तो पार्टी म्हणजे जेव्हा पहिला जुना मालक होता तो हात दोन मागे लागलाय, बाबऱ्या द्या बाबऱ्या द्या म्हणून.
होय. होय.
बाबऱ्या द्या आणि बादशाह आहे असा घेऊन जा फुकट. सॉरी बाबा म्हटलं, एक पळतंय दावणीला आमच्या तिथं असतं ते म्हटले.
होय.
भाज्याचं काय आता बघूया, भाज्या लागेल सुराला कळलंच भाज्याचं. ही साहेब असेल काय आता फेरं काढून आता का बाबा या मैदान करायचं साहेबांचे.
फेर ठेवायचं ना मग मैदान सर. आता आहे ती फेर चालू.
हो, ते आपल्याकडे मैदान चालू.
आता मैदान चालू झाले आपल्याकडे, कशाला थांब बसवायचा.
होय
परत रिपीट लावायचं.
हो.
असं आहे.
हम्म.
अशी सुट्टी असणार आहे बरोबर एकटा अशी
हा.
वादळ धरायला खांदा लावून खाली.
बघा असं झेंडा पडला मागणं छकडा घेऊन गेला मला.
खांद्याला. <laughs> नाही नाही, तसं त्या वादळाला सुटती माहिती आहे का?
वाजवला खांद्या वाजतंय.
बाजूला कसं सरतील कर.
लगेच लागते ना सर.
जरा सरते पण थोडं लेट होते सुट्टीवर कधी न बघितलं.
पण ते बैल थांबत नाही ना भैया.
हां, तेच की, पण बैल थांबत नाही, पण तेवढी तेवढं टायमिंग
पण बैल लगेच रान कव्हर करतोय रे तेवढं.
आणि त्या दादांचा विषय, त्या ह्याचा दादाचा, त्या आपला कर्नाटकवाल्यांचा विषय, बा ह्याला ब्रह्माच्या तेवढ्या पत्र्या मारून द्या.
पडलं रान होय.
राम राम गेलं पत्र्या का आम्ही मारून देणार नाही.
नाही, होय.
तिकडे न्या तुमच्या तुम्ही पत्र्या मारा म्हणलं.
हो.
घेतला अनुभव म्हटलं, एकाला ट्रॅक्टर खाली घातलेला एकाला कोणा कोण वाचलं ना?
होय. हो, हा?
हा, मीच की वाचलो, पोटाशी गेलो असतो.
तुम्ही तुम्ही हो.
त्यावेळी शिंग कापली आपण.
होय.
पोटाला घातला असतो शिवला का माझ्या.
आणि कोण होतं?
गोंड्या.
गोट्या गोड.
गोड्या गोड्या भाव, गोड्या भावला पण गोड्या भाऊ धरायला तयार होता पण बंद्या बसल्याला डब्बी खाली. म्हणून येऊन निर्णय घेतलाय आम्ही आणि ह्यो निर्णय आता फायनलच असणार आहे.
होय, फायनल निर्णय आहे, काय बदल होणार नाही. कोणी काय कमेंट करू नका की का दे, म्हणजे नाराज होऊ नका, घाण कमेंट काय करू नका, जाऊन द्या.
आणि आपली फॅमिली विचार करते बरोबर, कारण की
होय.
हो, तेच की
त्यासनी पण माहिती आहे जवळ इथं बसून बसून नुकसान व्हायला लागले आणि दिलंच पाहिजे, कारण की नियोजन व्हायला लागलं.
आता ह्यात <clears throat> काय काय आपल्या नादातली पण आहे ती ना, म्हणजे ज्यासनी नाद आहे बैलांचा
हा.
ते ती काय बोलणारच नाही ती माझ्या मते.
होय, हे का देणार आहे? कारण की दोन वासरं आपण घेणार आहे आदतची.
हो. हां.
आदत आहेत लहान. आपण बाबऱ्या घेतला तो लहान होता आदत, म्हणून ते इथं सोडायला लागला.
हो. होय.
त्याला त्याला पण पहिले सव्वीस 600-700 फुट पळायला माहिती आहे का?
होय.
परत निम्म्यात पावलं टाकायला.
मग इथं शिंगात आहो कमी यायचं.
आता
ते आता कसं पळतंय, आता पुढलं रान पण पळायला लागले पण
सगळं पळतंय.
आता निकाल रेषे वाढायला लागला.
यायला सवय आहे पुढलं रान पळायला.
रायबा पुढलं रान पळतो रायबा
पुढलं रान पळतंय.
हो, वाढतंय पुढं.
वाढतो
हे का तीच पाहिजे.
चोटिया
सोट्या.
आलाय कमी.
अच्छा.
तर आता जरा मंगळवारी फेर.
तुझी काय घ्यायची टाकी आणायची
बरं चला, हे शेअर करा. होय भैया, भाज्या तेवढं टाकून दे की.
का?
बरं टाकायचं.
नाही टाकली भाज्या, मला वाटलं तुम्ही टाकले.
हा नाही, मी टाकलेली औषध पाजायचं मग मग टाकून दे, तुम्ही जावा, मी औषध पाजून वरून टाकतो. दीपक शेठ.
तुम्ही कोण झाला?
हा, तीच काय आपण करतो. नको नको दीपक, त्याला खिजवू नकोस.
ते जाऊ की कोणा पाकच
जा मग.
ताप घालता ये तू चोळ नुसता मी आधी चोळ, मी ताप देतो.
मागच चोळ पाटीला सांगतो.
ताप हातात पहिले घेऊन देत नाही कोण. ते
इकडे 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 दीपक, येलो येलो. मला पाठच झाले मला झालं.
होय.
काय ह्याला सवय कसली लागली.
काय सवय लागली ती, मी व्यसन फिरवत होतो का? ये भैया, चोळ चोळ चोळ.
ते धरला की ताप घालायला खालच्या का तू?
मी टाक काढू.
मी कसा लागलाय कोणतं कोणतं हळूहळू मानत तुमच्याकडे येऊन देत नाही त्याला मी काय बाहेर. शिंगात शिंगात शिंगात
आता नाही हलत बैल. अहो, काढू नका.
काढ ना का फसला आता.
नाही काय, आता त्याला काय अडचण. औषध पे रे बाबा. रिशाला जेवढं औषध पाजलं ना तेवढं तुला पाजले.
होय होय.
झालं या शेवटचा डोस आहे. हे झालं की डोस संपलं.
अजून अजून तू परत नव्हती ट्रीटमेंट.
हा,
अजून परत नव्हती.
लिक्विड आहे रे.
हां हां, ते आपण आणलेलंच आहे काय?
या आपण आणलेलंच ते, म्हणजे एक्सरे काढलं जे दिलंय का तेच की तेवढं.
आपण आणलेलंच. हं.
अरे.